डिवोर्स असाच कोणी घेत नाही, त्याच्यासाठी काही रिझन्स असतात, कारणं असतात आणि प्रत्येकाला नव्याने जगण्याची एक संधी मिळायलाच हवी.
हं. हं.
मांडताना समस्या निगेटिव्ह असते, त्यामुळे ते दिसताना पहिलं जेव्हा चित्र दिसतं, अरे बापरे हे किती निगेटिव्ह आहे सगळं.
हं, हं. होय, होय.
पण हो, निगेटिव्ह दाखवू तेव्हाच तर ते पॉझिटिव्ह कसं होतं हे दाखवता येईल ना, कारण समाजातल्याच त्या दोन बाजू आहेत, दोन नाण्यांच्या दोन बाजू आहेत.
दाखवता येईल. येस. अगदीच. हं. बाजू आहे. बरोबर.
एक बाजू बघितल्याशिवाय दुसरी बाजू तुम्हाला बघता येणार नाही.
नाही कळत. नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaal मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. निमित्त आहे स्टार प्रवाह वाहिनीवरील एक नवीन मालिका येऊ थाटली आहे, मन धागा धागा जोडते नवा. आणि याच मालिकेचे लेखक, एक उत्तम कलाकार आणि आत्ता रील स्टार म्हणून आमच्या समोर जे येत आहेत अभिजित गुरु सर, कसे आहेत सर?
सो नमस्कार, मी मस्त मस्त.
लगोलग आपण गप्पांना सुरू करूया की अभिजित दादा, जेव्हा तुझं लेखन असतं तेव्हा हे एखाद्या सामाजिक विषयाला तरी ते धरून असतं किंवा एक असा विषय असतो संवेदनशील ज्याच्यामुळे प्रेक्षकांवर खूप जास्त प्रभाव पडतो.
हम्म.
काय सांगशील, हा विषय त्याच पद्धतीचा आहे की काय सांगशील विषयाचं समाजामधलं तेवढा दबदबा आणि तेवढा इफेक्ट
निश्चितच आहे आणि मला फार आनंद होतोय की हा विषय या माध्यमातून मला लोकांपर्यंत पोहोचवता येतो आहे, खास करून मालिका या माध्यमातून, कारण ते माध्यम असं आहे जे घराघरापर्यंत पोहोचतं.
पोचतो?
आणि मुळात हा विषय आपण डिवोर्स घेतल्यानंतर काय होतं त्याच्यानंतरचा एक प्रवास साधारणतः मुलीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मुलींसाठी, ज्या मुलींचं लग्न तुटतं किंवा लग्नानंतर डिवोर्स घेतला जातो त्या मुलींना नव्याने आयुष्य सुरू करताना किती त्रास अजूनही होतो.
बरोबर. हम्म. हम्म.
आपण एकीकडे म्हणतो की आपला समाज बऱ्यापैकी प्रोग्रेसिव्ह झाला आहे किंवा पुढे जातो आहे, पण अजूनही काही पद्धतीच्या चुकीच्या चालीरीती आपल्याकडे आहेत.
हम्म. बरोबर.
त्यांच्यावर दडपण आणण्यात येतं किंवा त्यांच्यावर काही गोष्टी ठो थोपवण्यात येतात, त्यांना दुसरी संधी मिळत नाही नव्याने सुरुवात करायची.
हम्म. हम्म.
तर ही ही मालिका ती संधी कशा पद्धतीने मिळते आणि त्या आमच्या हिरोईनच्या आयुष्यात कस कसं नवीन तो प्रवास घडतो त्याच्याविषयी आहे.
बरोबर. अ, अभिजित दा, जेव्हा तू एखाद्या गोष्टीचं लेखन करतोस, भले मग ते चित्रपटासाठी असू दे किंवा मालिकेसाठी किंवा अजून कोणत्या गोष्टीसाठी, जेव्हा तुझ्या समोर हा विषय आला तेव्हा तुझ्या डोक्यामध्ये काय विचार होते की बाबा, कारण का एवढा संवेदनशील विषय त्याच्यावर जर आपण मालिकेचं लेखन करणं हे खरंच खूप मोठी जबाबदारी असते, तर या गोष्टीला हे मोठं शिवधनुष्य तू कशा पद्धतीने पेललास?
हम्म. मुळात म्हणजे आपल्या गाठीशी असलेले जे अनुभव असतात, जसे आजूबाजूला कुठेतरी आपण बघितलं असतं, प्रत्येकाच्या घरात कुठेतरी <clears throat> तशा पद्धतीची, अगदी तशी नाही पण सिमिलर काहीतरी घटना घडलेली असते.
हम्म. बरोबर.
तर ते अनुभव म्हणजे लेखकाच्या दृष्टिकोनातनं मी सांगतो किंवा अभिनेता म्हणून किंवा या क्षेत्रात काम करणारा कुठलाही माणूस म्हणून, ते जर गाठीशी तुम्ही ठेवले तर तुम्हाला फार सोपं जातं.
काम करतो. बरोबर.
ते तुम्हाला कुठे ना कुठे या गोष्टीमध्ये उपयोगी पडतात, जसं मला पडतात. आणि तुमची संवेदनशीलता त्या विषयाबद्दल, समाजाबद्दल, ओव्हरऑल तुम्ही जे क्षेत्र निवडलं आहे त्या क्षेत्राबद्दल, तर ती संवेदनशीलता आणि हे अनुभव याची सांगड घालून तुम्ही तो विषय चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचू शकता.
बरोबर. हम्म. पोचू शकतो.
अर्थात त्याच्यासाठी मी जसं म्हणालो, तुमचं वाचन, तुमचं शैक्षणिक गोष्टी आणि बाकी सगळ्या गोष्टी पण, म्हणजे त्यालाच अनुभवात मो मोजूया आपण.
हो हो बरोबर.
<clears throat> तर मी मी त्याच हिशोबाने हा विषय पण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच त्याच्यामध्ये न निश्चितच पॉझिटिव्ह थॉ थॉट आहे.
हम्म.
म्हणजे मांडताना समस्या निगेटिव्ह असते, त्यामुळे ते दिसताना पहिलं जेव्हा चित्र दिसतं, अरे बापरे हे किती निगेटिव्ह आहे सगळं.
हम्म. होय होय
पण हो, निगेटिव्ह दाखवू तेव्हाच तर ते पॉझिटिव्ह कसं होतं हे दाखवता येईल ना.
दाखवता येईल. येस, अगदीच.
कारण समाजातल्याच त्या दोन बाजू आहेत, दोन नाण्याच्या दोन बाजू आहेत.
हम्म.
एक बाजू बघितल्याशिवाय दुसरी बाजू तुम्हाला बघता येणार नाही.
बाजू आहे, बरोबर. नाही कळत.
तर हाच प्रकार आहे याच्यातही, की आम्ही समस्या मांडतोय आणि समस्येकडून समाधानाकडे जाण्याचा प्रवास याच्यामध्ये दिसणार.
प्रवास दाखव. अभिजित, पुढचा प्रश्न तुला मी असा विचारायला आवडेल की तू एक समाजात वावरणारा माणूस म्हणून, थिएटर करणारा एक कलाकार आणि एक लेखक म्हणून ह्या विषयाकडे कशा पद्धतीने बघतोस?
मला स्वतःला असं वाटतं की जसं मुळात मगाशी जसं म्हणालो मी की काडीमोड किंवा डिवोर्स हा शब्द आपण <clears throat> मी मगाशी वापरला, ज्याच्यावर थोडासा हा आमचा विषय बेस्ड आहे.
डिवोर्स. बरोबर. हम्म.
तर मला असं वाटतं की कायद्यामध्ये तुम्हाला डिवोर्स घेण्याची तरतूदच याच्यासाठी दिलेली आहे, कारण जन्मतः तुमची जी नाती असतात आपल्या आईवडिलांशी किंवा इतर कुठल्याशी, ती तुम्ही कधीच मोडू शकत नाही.
हम्म.
पण नंतर जोडल्या गेलेलं जे नातं असतं, जे तुम्ही कदाचित कोणाच्या तरी दबाव दबावाखाली किंवा एखाद्या चुकीच्या गोष्टीमुळे अंगीकारलं असेल किंवा जोडलं असेल, तर ती तोडताना किंवा तो निर्णय बदलण्याची एक मुभा कायद्याने तुम्हाला दिलेली आहे, ज्याचा वापर तुम्ही योग्य पद्धतीने करायला हवा.
हां, दिलेले आहे. बरोबर बरोबर.
कायदा जसं तुम्हाला काही गोष्टींची मुभा देतो, तर ते मुभा देण्यासाठी म्हणजे तुमचा त्रास किंवा तुम्हाला तुम्ही घेतलेले निर्णय, चुकीचे निर्णय बदलण्यासाठी ती सोय केलेली असते. त्याचा गैरवापर पण होता कामा नये आणि काय म्हणतात त्याला, त्याचा वापरच होत नाही किंवा त्याच्याकडे एखादा टॅबू म्हणून बघणं किंवा एखादा चुकीची गोष्ट म्हणून बघणं हेही तेवढंच चुकीचं आहे.
हम्म. बरोबर.
माझ्यातलं कलाकार त्या गोष्टीकडे नक्कीच प्रोग्रेसिव्ह नजरेने बघतो की नाही, ही गोष्ट कायद्याने आपल्याला दिली आहे, झालेले निर्णय चुकी चुकीचे झालेले निर्णय बदलण्यासाठी.
हम्म. पुन्हा एकदा सुधारण्यासाठी आणि पुढचा प्रवास करण्यासाठी.
करेक्ट.
दादा, जरा वेगळा प्रश्न विचारतो की दरवेळेला आम्ही तुझं लेखनातून आम्ही तुला बघत आलोच आहे, आत्ता आम्हाला पुढे अभिजित दादा कलाकार म्हणून कधी बघायला भेटेल, त्याचे नवीन प्रोजेक्ट काय आम्हाला बघायला मिळते, हे उत्सुकता आहेच आमची.
<laughs>
काय असतील नवीन प्रोजेक्ट?
हो, आता दोन फिल्म येतात आहे ज्या मी लिहिलेले आहेत आणि एक नाटक पण लिहायला घेतलं आहे नवीन, सो ते पण चालू आहे.
हां
पण फिल्मचं शूटिंग सुरू झालेलं आहे.
हां
एक कलावती नावाची फिल्म आहे जी संजय जाधव डिरेक्ट करतात आहे आणि दुसरी अ, सतीश राजवाडे करतायत. सो ते दोन्ही ऑनगोईंग आहेत प्रोजेक्ट.
सतीश राजवाडे सर जे करतात त्याबद्दल काही हिंट वगैरे आम्हाला मिळू शकेल का?
नाही, त्याबद्दल मला काही सांगता येणार नाही आता.
म्हणजे खूप सिक्रेटिव्हली प्लॅन सुरू आहे सगळं.
हो, नाही, तो ते मला वाटतं ती ऑलमोस्ट झालेली आहे आता, ती येणार आहे आता बस.
अच्छा,
ती अ, कधी येते ते बघावं लागेल बस.
बरोबर. दादा, जाता जाता सरते शेवटी शेवटचा प्रश्न, तू काय प्रेक्षकांना आव्हान करशील, त्यांना या मालिकेमधून काय वेगळं पॉईंट ऑफ व्ह्यू बघायला मिळेल?
अ, मुलींकडे अजूनही आपल्याकडे मुलींच्या बाबतीमध्ये खूप चुकीच्या कल्पना आपल्या समाजात रूढीत बसलेल्या आहेत.
हम्म.
कधी कधी आम्हाला रिसर्चमध्ये पण हा ही गोष्ट अ, आली की बऱ्याच मुली म्हणतात की अ, सासरकडून तुटल्यानंतर <clears throat> माहेरच्यांशी जोडताना पण प्रॉब्लेम होतो.
बरोबर.
तर एका मुलीचा एक नाही तर दोन डिवोर्स होतात, एक त्यांचा तिचा सासरशी होतो, एक माहेरशी होतो. आणि अशा वेळी त्या बिचाऱ्यांना खूप अ, प्रतिकूल परिस्थितीतून जावं लागतं आणि फार अ, वेगळे आणि अ, अत्यंत टोकाचे निर्णय घेतात काही काही मुली, जे आपण बघतो सुसाईड होतं, हे होतं, ते होतं.
होय.
अशा वेळेस एक कुटुंब म्हणून आपण मुलींच्या बाजूने उभं राहायला हवं.
हम्म.
आई वडिलांनी, भावा बहिणींनी, जे त्यांच्याबरोबर लहान लहानाचे मोठे झाले मित्र, सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी उभं राहायला हवं, त्यांना समजून घ्यायला हवं.
मित्रमंडळीपासून सगळ्यांनी. बरोबर.
कारण डिवोर्स असाच कोणी घेत नाही, त्याच्यासाठी काही रिझन्स असतात, कारणं असतात आणि अ, प्रत्येकाला नव्याने जगण्याची अ, एक संधी मिळायलाच हवी असं मला वाटतं.
हम्म. बरोबर. धन्यवाद दादा आणि all the very best for your next future.
Thank you so much, thank you so much, thank you.